पत्नींचं संरक्षण करू शकत नाही ते अंधारेंची फडणवीसांवर बोचरी टीका. जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहखातं होतं तेव्हा तेव्हा महाराष्ट्रात गुन्हेगारीचा टक्का वाढलाय. त्यामुळे जे स्वतःच्या पत्नीला संरक्षण देऊ शकत नाही ते महाराष्ट्र काय सुरक्षित ठेवणार, अशी खरमरीत टीका ठाकरे गटाच्या उपनेता सुषमा अंधारे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर केले. सुषमा अंधारे यांच्या मातृतीर्थ ते शिवतीर्थ संवाद यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. यानिमित्त हिंगोलीत त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला होता. यावेळी अंधारेंनी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली. श्रीकांत शिंदे आणि हेमंत दाभेकर यांच्या भेटीच्या व्हायरल फोटोवर देखील अंधारेंनी भाजपावर निशाणा साधला. शिंदे आणि भाजपच्या नेत्यांचे गुंडासोबतचे फोटो व्हायरल होणं त्यात काही विशेष नाही. मागे राणेंची पोरं सुद्धा पुण्यातील एका गुंडांच्या घरी गेली होती. या सगळ्या लोकांचे गुंडांसोबत असलेले धागे आता उघड झाले. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही लोकप्रतिनिधी निवडून दिले की गुंड पाळलेत हेच कळायला मार्ग नाही, असा टोला अंधारेंनी शिंदे गट आणि भाजपला लगावला. गायकवाड गोळीबार प्रकरणावर बोलताना सुषमा अंधारे म्हणाल्या, ज्या पद्धतीनं दोन गटात वादविवाद सुरू आहे, दोन मित्रात रुसवे फुगवे असणं हे समजू शकतो, मात्र ही धुसफूस गँगवारच्या पातळीवर गेले. आता एकमेकांना अगदी नामशेष करणं, संपवून टाकणं इथपर्यंत शिंदे फडणवीस यांचा वाद पेटला. यात आम्ही चौकशीची मागणी केली आहे, मात्र असं वाटत नाही की यात निष्पक्ष चौकशी होईल, असं देखील सुषमा अंधारे म्हणाल्या. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र बिहारच्या दिशेने चाललाय, कारण बिहारमध्ये भाजपाची सत्ता आहे, याचा अर्थ असा आहे की ज्या राज्यात बीजेपीची सत्ता आहे त्या राज्यात गुंडशाही आणि दहशत टिपेला पोहोचले. तसेच जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहखाते येतं तेव्हा गुन्हेगारीचा टक्का वाढलाय हे वारंवार सिद्ध झालंय. त्यामुळं नेहमीच देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री म्हणून नापास ठरल्याची टीका देखील अंधारेंनी फडणवीसांवर केली. फडणवीस यांच्या पत्नी संदर्भात तक्रार झाली की त्यांच्या पत्नीसोबत स्पायगिरी होते हे त्यांनी स्वतः सभागृहात सांगितलं. त्यामुळे जे स्वतःच्या पत्नीला संरक्षण देऊ शकत नाही ते महाराष्ट्राला काय संरक्षण देणार, अशी टीका अंधारेंनी फडणवीसांवर केली.